बोलून घ्या त्यांना. आले का?
अहो, पाटलाला बोलवायचं नसतं, पाटील मनानच हजर होत असते.
हा,
राम राम एकदम राम राम.
राम राम बोला.
या गावामध्ये विकासाशिवाय आमच्या तिघाशिवाय कुणीच करू शकत नाही.
नाही नाही, ताकदच नाही.
या गावाचा बट्टा बोलते ते गावाचा विकास कोणी केला असेल?
विकास विकास आपणच केलाय.
आपणच केलाय.
पाटलापासून झाला असं.
सरपंचाचा बी हातभार आहे बरं का, लक्ष राहू द्या.
असू द्या, असू द्या.
हम्म
तुम्हाला दोघांना बी माझा हातभार आहे.
आहे ना.
हा, हे लक्ष ठेवा.
नाही पैसा दिवाणजी म्हणलं की पैसा आला तुमच्याकडे.
हा.
गावाचं सगळं कसं खायचं, कसं नीट करायचं हे माझ्याकडे.
अगदी अगदी अगदी.
हा तुम्ही काय करता?
आम्ही सगळा गावगाडा हाकायला आहेत.
बरं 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 ते आता
बरं पाटील, विषय हा आहे, आपलं पाठीमागं बोलणं झालंच होतं
हा
की आरक्षित जागा सुटणार आहे आपल्या ग्रामपंचायतीला.
बरोबर.
मग त्याच्यामुळंच माझं आणि सरपंचाचं बोलणं होतं, आरक्षित जागा सुटली एका वर्गाला तर काय तुमच्या नजरेत आहे का एखादा माणूस?
हा
अगदी आहे.
आहे ना?
म्हणजे असा असावा, आपण बस म्हणलं की बसावा, आपण उठ म्हणलं की उठावा. कारण ही सगळी संपत्ती आणि सत्ता आपल्या हातामध्ये असे कंट्रोलमध्ये असली पाहिजे.
पन्नास वर्षापासून चालित आलेली पाटीलकी याला तडा जाता कामा नाही.
बरोबर. आपण तिघजण मित्र या गावाचे कसा वाट लावायची आणि वाट करायची हे आपल्याशिवाय कुणीच नाही.
त्याच्यावर लक्ष द्या.
हळूच बोला, ऐकल जनता.
हम्म.
अहो जनता तर माझ्या खिसा कुठे गेला रे? इकडल्या खिशामध्ये असते. इलेक्शन लागलं का नाही, नोटा दिसल्या,
बर,
खांद्यावर हात टाकला, आपलं मतदान फिक्स झालं.
हा, अगदी.
हम्म आज जाते ना असे लाख, दोन लाख, चार लाख रुपये.
सरपंच,
हा
जेव्हा तुम्हाला मी उभं केलं त्यावेळेस कशी निवडणूक लढवली,
हो एकदम भारी.
त्यावेळेस पण तसंच करू,
हा परंतु सत्ता आपण
मिळवू.
मग आता सांगा, ते नाव असं कोण आहे की जे आपल्या मुठीमध्ये राहिले पाहिजे?
बाळासाहेब असं नाव आहे, त्यांच्या पत्नीला जागा आपण देऊ शकतो.
पण विश्वासातला आहे का?
त्याची काळजी करू नका तुम्ही दिवाणजी.
बरोबर आहे.
पाटील म्हणतेच विश्वास तर तिथं का
अगदी.
पाट पाटलाचा शब्द
अहो रुबाब काय हो?
एकदम भारी.
बोलून घेता काय त्याला?
हो
अरे ते आमचा गडी बघ कुठं हिंडतो, काय पताच लागा नाही आमचा.
काय तुम्ही माणसं सांभाळतात?
गुलाबराव त्याच्या हाती निवडून काढू आपण.
अय गुलब्या, ये की लवकर.
अरे ते आपल्या गावात बाळासाहेब आहे,
हा आहेत ना.
त्यांना आपल्याला एक निरोप करायचा आहे.
हा काय
त्यांना बोलून घ्या, आम्ही बाकीचं बघतो.
बर.
हा, पळत जायचं आणि पळत यायचं.
अहो देवांजी
दिवाणजी गेले काय?
गेले, कटाळले काय की.
बर, हटाळू द्या. आपण खंबीर उभं राहू दोघं.
आपल्याला दोघांना तर खंबीरच राहावं लागेल, कारण गावाचा सगळा कारभार, गावाचा विकास, गावाचा सगळ्या गोष्टी जर आपल्याला करायच्या असेल आपल्याशिवाय कोणीच नाही, वालीच नाही.
हा बर, नाही ना, नाही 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 नाही. बरं, काय झालं? हे म्हणते आराम करा.
लय टेन्शन आलंय ह्यांना उमेदवाराचं.
बरं बरं चला, आराम करतात अर्धे अर्धे तिकडे जरा सरपंच नामे.
अरे ह्यांना राजकारणाशी काय दुसरं आहे का रे काही? हा
काय माझ्या मनात बोलला रे,
हो, त्यांनी उठून जायचं गेले कुठं रानातलं काही बघा ना. हा हो, कोणचं सांगा काय होईना, काय करायचंय काय नाही.
कवड काडीचं काम करीना ते सगळं आपल्या अवघड आहे गाड्या ह्यांचं. कसं ह्यांना रात्र झोपा तरी कसं येतात काय की बाबा, काय ते आणि नुसते बिट्या राव आपल्या त्या ह्याच्यावर डोळे झाले.
झोप सुद्धा नाही यांना, रात दिवस राजकारणाच. उमरावरे डोळे झाले त्यांचे. हा
हो कसं होईल बरं आता, तुला काय वाटतंय?
काय आता हे माणूस हुडकत नाही ह्यांना.
ह्यांना माणूस हुडका नाही, बेजार झाले तर
हो, हे हुडकून काढणारच माणूस.
लय बनलेले आहेत बाबा हे पक्के लाटे आहेत.
हो हो,
थांब थांब, फोन आला.
आला का मालकाचाच फोन? हा,
हॅलो हॅलो,
झोपलोय म्हणा, झोपलोय रानात.
इकडे रानात आलात आम्ही, कांदे भरायचे होते ते या लागला तिकडे. हो हो बोलिलो बाबा आज काय आता कसं करायचं?
हो, दुसरं काय काम आहे मग? हो,
तुझं काय चालू आहे बरं?
काय आता ते मालकाने गाय गोट्याचं आणलंय, त्यातच बेजार केले झालं.
हा तुमचं नाही काय झालं काय गोटा?
नाही नाही, आता शिकत
आमचा काय गोटा झाला, सगळं झालं, गाय आणल्या चारशे गाय.
तुमचं सरपंच असल्यामुळे तुमचं होणारच ना लवकर.
विषय आहे का तिथं
हा, तुमच्या तुमच्या मालकाने तर काय गंज लावली, पैशाची पैशाची गंज लावली.
पैशाची? असं बोला, पैशाची गरज लावली.
हा, पाच वर्षात काही विकास केला का गावचा? हा,
रोड बघत नाहीत का म्हणले रोड कोणी बांधलाय?
तो पहिलाच आहे,
त्यो पण आधीच आम्हीच बांधलाय त्यो बी.
नुसतं पैसे पैशाचा ढीग लावला बघ घरी.
एक तर लावलाय.
हो.
बोरच व्हायला लागलंय हा?
हो हो
व्हायला लागलंय ना? मग आपण आलो आता का थांबायचंय?
हो, चल जाऊ आपलं. काल मालकाने क्वार्टर आणून ठेवली घरी.
मला गाव यायलाय का?
गोष्टी म्हणला
अगं बाबा. मला गाव यायला लाटा लाटा लागला.
हो
चालायचं का?
हो चल.
काय सरपंच, काय तुम्ही माणसं सांभाळले? त्याला पाठवलंय आपल्याला बोलवायसाठी, तो आला नाही. आवाज द्या बरं त्याला.
अहो येईल ना, येईल ना, दम काढा.
काय आता दम
माणसं सांभाळायचे असले का नाही सगळं सपाटून घ्यावं लागतं.
काय सपादून घेतात, काय लागले सांगायला? हा
येत लय उशीर लावला राव ह्यानं.
मग मी तेच म्हणतोय ना,
बाळासाहेबाला बोलवायला लावले, म्हणले आराम करा.
आपला आराम करून झाला.
गुलब्या, अरे बाळासाहेबाला आणायला लावले का तिकडच कुठे गेलाय बाबा ह्यो?
काय माहित राणा बिनात गेला का काय?
बोला ना मालक.
आला का घेऊन?
हो, हे काय आणलंय?
कुठे गेलता रे?
त्याला हुडकून आणलंय ना.
बर बर बाळासाहेब, मग
कस काय मला बोलवलं गाड्यानो?
जरा निघला असंच का म्हणलं कुठं आहे बाळासाहेब काय बघावा. हा
इकडं गावची जत्रा हे. हा तुझी तर भेटघाटच नाही रे. हा वाड्यावर ये म्हणतोय, पैसे काय देत असतो तू काय येईना ते.
कामाने सुधारणा काही काय बाबासाहेब
बरं बरं बरं, आता तुला आम्ही चांगले कामाला लावणार आहे.
काय बरं
सरपंच आपलं पाटील
सांगू काय?
बघा जरा आता.
हवा का बाळासाहेब,
बोला.
यंदा तुमच्या वर्गाला जागा सुटली
कशाची गाड्यानो?
सरपंच पदाची.
आहे का आपण आहेत का त्यात?
तुम्ही नाही, महिलासाठी राखीव आहे.
हा अहो पण आपलं आपल्या जातातली आणखीन भाजी निघली नाही ना, आपण त्या झिंझिटीत कायला शिरायचंय?
अहो तुम्हाला मोठं करायचंय आम्हाला,
अहो मोठं जरी करायचं असलं तरी आपल्याकडे आहेत का पैसे? पैशाशिवाय होतंय का काही?
त्याचं टेन्शन घेऊ नका.
मुबलक पैसा आहे आपल्याकडे.
तुम्हाला फक्त काय करायचंय? तयार व्हायचं. तुमच्या घरच्याला एकदम तयार करायचं.
ते मायाच्याने होणार नाही गाड्यानो.
काय नाही नाही ह्या बघ, या गावाचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि आमच्या पोटाचे प्रश्न सोडवण्यासाठी, कारण आमचं किती बी खाल्लं तरी पोट काय भरा नाही.
अगदी. नाही नाही, ठरवलंय अगदी.
आणि आता आम्ही ठरवलंय की तू गरीब आहे.
अहो मी तर गरीब, मुळातच गरीब, मी जन्मातच गरीब मी.
हा, मग हे तर आमच्या गावाचा आम्ही विकास केलाय. हा, पण ते जाऊ दे आता.
बोला की.
माझा हात ताटून जाऊ
आता आपण काय करू,
हा
ह्याला आपल्या पद्धतीने सांगू. बघा आता तुम्ही काय.
हे बघा बाळासाहेब,
हा,
बोला.
तुम्ही काय करा, आमचं ऐका, तुमचं कल्याण होईल.
कल्याण होईन, पण आणखीन दातातली भाजीच निघली नाही आमच्या.
तुमच्या दातातली भाजी काढू, मटण काढू, सगळं काढू.
कधी?
ऐकून घ्या, तुमच्या वर्गाला जागा सुटलेली आहे.
आणि गावामध्ये तुमच्या सारखा आपला विश्वास माणूसच नाही ना, मग म्हणून आमचं मन तुमच्याकडे आणि तुमचं मन त्या भाजीमध्ये.
अगदी लाखातलं बोलले तुम्ही.
हा
अहो पुढचा पैशावाल्यापाशी पुन्हा काय आपलं चालायचंय?
अहो पैशाची फिकीर करू नका हो तुम्ही.
गज भरलेले आहे आमच्या सरपंचाकडे, गज.
बघा,
गवतावानी पैसा आहे, गवतावानी.
ऐका गाड्या यायच्या आमच्या
नंदीला तुंबण टाकायला लावायचं काय नाही.
गाड्या हो, सांगा जरा सुधरून.
हा, गंज लावली गंज पैशाची.
काय काळी पोरगी मचमच करते मध्ये.
अहो गंज बी पेटती बर का.
काही फिरत नाही लय.
हो
जाळी मारली जाळी लोखंडाची. आणि उरलं सुरलं तर हिरीत का पाडाय.
ए तुम्ही बोलू नका ना, आमचं कामाचं बोलू द्या ना. तुम्ही का उगा मध्ये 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 काय माणसं आहे तो हे?
ए गुंब्या, जास्तीचं बोलू नको.
लावा बरं त्यांना कामाला तिकडे जा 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 रे बिरे धरायला लावा त्यांना,
रानातले कामं झाले.
नाही तर त्या गंजीला राखण ठेवा जा.
सरपंच बोला
माणसं तर तुम्ही पाळलेत गड्यानो.
हम्म, आता ते जाऊ दे.
अहो मेले माणसं बोलायलेत
बघ आता ऐक, काय करू आपण माहित आहे का?
बोला ना.
याला एक अर्धी मोटरसायकल देऊ की, मोटरसायकल देतो, एक घरकुल देतो तुला. राह घर नाही तुझं गळत होतं ना ती.
हो सरपंच, तो काय करतोय सध्या बैलगाडी आहे त्याच्याकडे, बैल नाहीत, बैल देऊ
हा मग बैल बी देऊन टाक दिले.
मग तर सोन्याहून पिवळं झालं त्याचं,
आणि
आणि पहिले दिले फटफटी.
ती बी ती बी दिली फ्री, बैलगाडीवर भटपटी फ्री.
त्याच्यावर फ्री. बस
आणि काय पाहिजे?
पण माझ्या कारभारीला विचारल्याशिवाय मी बोलू शकत नाही गड्या तुम्हाला.
तुझ्या कारभारीला एक गळ्यामधला हार बी दिला.
अगदी
अगदी
हो. बघ आधी आता तू काय कर, तुझ्या कारभारीकडे जा हा, आणि तिला सांग की गाडी, मोटरसायकल, बैल, गळ्यातला हार, हं?
हा
हे सगळं आपल्याला मिळणार आहे, म्हणजे तुमची गरिबी दूर होईल. हा? म्हणून तिला काय करतो, तयार कर. हं?
मी तर बोलून बघतो बाबा तिला,
जा मग तू आता एकदम काम फत्ते कर, पुन्हा देतो तुला अर्धिक्षी पुन्हा.
करतो.
सरपंच बोलल काय व्यवस्थित?
हा बोलायचं नाही म्हणजे काय?
हा
अहो भल्या भल्याला भल्या भल्याला माणसाचा आमिषाला बळी पडतात. येतं काय किसी खेत की म्हणले.
शाबास.
अहो असं किती आपण याच्यामध्ये हे पन्नास साठ वर्ष आपल्याला काम धंदे काय,
मला नव्हतं वाटत इतकी हुशार असताल तुम्ही.
हे काढला तू का इकडं, हे काढला तू का इकडं,
शाबास.
म्हणून त्या गावामध्ये आतापर्यंत सरपंच म्हणून मी टिकलोय, नाही तर गेलो असतो ना वाट नदीला.
अगदी. पण हे उद्या फणा तर नाही काढायचं.
काय पाना काढतोय त्याला या सरपंचाचा आणि आपला काय दरारा माहित नाही, लाईट सुद्धा जाती.
शाबास.
हा आपल्या दराराच्या पुढं मग माणूस हेरलाय कशासाठी?
ठरलाय राव.
मग आता आपण काय करू, दिवाणजीला भेटू, त्याला सांगितलेल्या सगळ्या गोष्टीचं पूर्ण करू, गाडी देऊ, पैसा देऊ, जो लागेल ते करू, पण सरपंच पद कुणाच्या हातात आलं पाहिजे?
सांगा ना. बर बर. आपले.
आमच्या एकदा मग चला मग.
चला.
हॅलो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची भव्य अशी मिरवणूक उद्या सका उद्या संध्याकाळी ठीक साडेपाच वाजता पंचशील नगर येथून निघेल. तरी सर्व महिला व पुरुषांनी
काय धनी
बाबा
हो
आपली गरिबी हटाव तुला वाटतंय का नाही?
कवा बी मला तर वाटतंय आत्ता मी टाव.
हाय का नाही?
हो
मगा मला सरपंच आणि पाटील भेटले.
हा
आता इलेक्शन आले
हो.
तर सरपंच आणि पाटील मला म्हणत होते तुमच्या बायकोला उभा करा.
हो.
मग राव
म्हणजे ते इलेक्शन का काय म्हणते त्याला
तुला कळत नाही का?
मला कळत नाही म्हणूनच विचारते धनी.
इलेक्शनला तुला उभं राहावं लागल.
बरं, तुम्ही म्हणता तेच पूर्वी काळ. मी तुमच्या काय पुढं आहे काय जापातच आहे.
अगं जरी बी असलीस
हां
आणि म्हणत होतीस लेकर लेकर लेकर, जर लेकर असते दोन तीन आता आपल्याला तर आता उभं राहायला असतं का?
हां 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 नाही धनी, खरं आहे तुमचं.
हा
तुम्ही म्हणता तेच खरं आहे. बरं झालं लेकरं नाही झाली ती, गरिबी आपली हटायला लागली. लेकरायला काय खाऊ घालायचं होतं.
बिबो
खरं आहे तुमचं धनी, खरं आहे. मग काय म्हणले पाटील ते?
पाटील ते म्हणले तुम्हाला उभं राहावं लागल.
मग आपली गरिबी हटन का?
काय बोलायलीस आतापासून माणसाने बंगलं बांधले ना,
आपल्याकडे पैसे नाहीत, काही नाही आपल्याकडं, कसं व्हायचंय? आपल्याकडं आहेत का पैसे खर्चाय?
पाच पैसे बी आपले जाणार नाही.
मग तसं असल्यावर जमतंय, नाही तर हे लोक माहिती नाही का तुम्हाला अर्ध्या बाटलीवर आणि पैशावर काही कराय बसले.
कराय बसले. पण पाटील आणि सरपंच असल्यावर आपल्याला काय कमी पडन का?
हां मग तुम्ही मला म्हणतात म्हणल्यावर मी कवा बी तयार आहे, मला काय अडचण नाही.
अगं गावाला कमी पडून दिलं नाही ना आपल्याला काय कमी पडून देणार?
खरं आहे, खरं आहे धनी. हे काय नाही, आपली गरिबी जर कमी होत असेल तर आपण कवा बी तयार आहे.
आणि आपल्याला गरिबी जर कमी करायची असली तर आपल्याला इलेक्शनला उभाच राहावं लागतं.
हां बरे, तुम्ही म्हणता तसं आपण उभा राहू, पण आपल्याकडे पैसे नाही धनी, अजून एकदा सांगते मी.
अहो खरं खरं आहे तुझं, मी बोललोय बी पाटलाला आणि सरपंचाला तसं.
हां बरे, तसा विश्वास आहे मला तुमच्यावर, म्हणून एकदा आणखीन विचारलं तुम्हाला.
अगं खरंच बोललोय, अगं तुझी शपथ.
बरं, मग काय बिनगोरी आहे मी, मला काय काळजी करायची गरज नाही.
अहो माझी बायको माझ्या शब्दाच्या पुढंच नाही हो, माझी वाघीण.
हो चला.
या दिवाणजी या.
अरे का
मग आता कार्यक्रम आपल्या टप्प्यामध्ये आलेला आहे.
झालंय म्हणजे सगळं काही.
आम्ही पाटलांनी आम्ही ठरवलंय, माणूस सुद्धा तयार केला, त्याला सांगितलं आम्ही मसंत म्हणीन तसं तो वागावं लागेल.
काय ठरवलं? हा बरं,
त्याला म्हणलं तू तयार हो, तुझ्या बायकोला तयार कर, त्याच्याशिवाय आपल्याला काहीतरी आता होणार नाही. आणि
केलंय का पण तयार झाला ना तो?
हो हो एकदम तयार झालेला आहे.
अरे वा, म्हणजे आपण जिंकलो म्हणून समजा की.
मग एकदम
बरं, त्यांनी काय मेनू ठरलेला आहे का?
मेळ करू की का नाही म्हणलोत का आपण?
तेच बघा म्हणलं.
मग आता काहीतरी जल्लोष झालाच पाहिजे.
नक्कीच.
ए अरे गड्याचं बी काय म्हणणं आहे ते ऐकावं लागेल.
ए काय रे बाबा, होऊन जाऊ द्या ना एक पार्टी. तुमच्यासारखं सगळं झालंय. हा माणूस भेटलाय तुम्हाला तुमच्यासारखा.
दर पंचवर्षीला डोळा आहे राव तुमचा.
आणि मग कसं तर नाही होय.
हा होय सरपंच, करायचा का मेळ एकदा पार्टीचा?
हो
नाच गाणं
हो
हो.
करावं लागते.
हो.
बघा मग जसं सरपंच म्हणते तसं करू.
होऊन द्या द्या मग.
सरपंच
बोला ना.
आता हे पार्ट्या फिरट्या येऊस तर
मला वाटतंय आता पाटील हे पुढच्या आपण निवडून आला हे असले काम बंदच करून टाक.
हा हा हे जर उठून गेले आता पुन्हा ह्यांना म्हणतील काय थांबला नाही तुम्ही, पुढं तर लय भारी होत.
हो हो होत.
आणि ती जाऊ द्या,
जा जा जाणारे जातच असते.
झोप आल्यात.
जाऊ द्या जाऊ द्या, झोपू द्या झोपू द्या. बरं आता काय करा, ते झोपायच्या अगोदर आता जल्लोष झालाच पाहिजे एकदम.
हा आपला जल्लोष करू. शाबास. हा.
काय भरलंय का त्याच्यात? ज्यूस आहे वाटतं, मँगो ज्यूस आहे वाटतं. बॉटल पण वेगळी दिसायली.
अहो मी घरात पण चालला पडलो ना, पण या दारूने पाळलाय. माझ्या हा लक्षात.
सरपंच मला जरा जास्तच चढली.
हा बोला ना.
हो बाबा हो. सरपंच लय झाली बघा.
बोला ना काय ते हे द्वार दारू झाली पण मटण कोणी आणलं नाही.
ए गुलब्या,
अरे काय तुझ्या माणसं रे, त्या मटण आणलं नाही.
अहो मटण आणलं,
गुलाबराव
हा देवांजी
मटणाची नाही सोय, बाईची सोय नाही, कुरडी कुरडी पार्टी चढली नाही इथं मला.
बाई तिकडे गेली मायावर.
काय तुम्ही
अरे राहू द्या आता.
बोला.
नरड्यामध्ये माझ्या तर कसं तरी व्हायला लागलंय.
सगळी सोय केली पण तुम्ही हात का सुधीत
काय अरे कोणची होती रे ती गाडू?
ए ऐकून घ्या, हे माझा गडी काय म्हणला सुधीर शेण खातोच काय आम्ही?
हा बोल. ए अरे काय तुला लाज बीज आहे का काय? हा
अरे तुला पगार कमी पाडाय का सांग?
नाही.
मग उलट कसा बोलतो रे?
उलट का बोललो मालक?
हा
सरपंच त्याला सुधरून सांगा, लय दिवसापासून ठेवलेला गडी आहे तो.
बर बर ऐक आता
बोला
देवांजीला काय चढलीच नाही.
का म्हणता?
देवांजीसाठी आपण काय करू?
हा
इलेक्शन झाले एकदा बसू.
हा बसू की
ए रम जमती का रम का गावठी आणायची आपली?
जमते का बा?
हे अशाने तर त्याला काय चढलीच ना आपल्या दोघाला तर एकदम
गळूनच गेलो काय खा
आम्ही गरम पंचाला पडत नाही पण इथं उलताना पडलो.
होते तसं.
तुम्हाला अर्ध्या अर्ध्या बाटलीनच पडलात तुम्ही. इकडं दीड खांबा मारला तरी मला काय व्हायना.
ए सरपंच,
हा?
हा
कोटा बी दाट आहे, माणूस बी राटी आहे.
बरोबर आहे.
हो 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 चढत नाही बाबा तिकडे.
कोर्टाचा बघूनच.
त्यांना धोतर लागत आहे दीड एखाना भागत नाही.
बोलतो.
अगदी.
अरे ते ते जाऊ दे आता.
बर.
आता जल्लोष झालाय.
हो.
हा, घरी बाईक वाट बघत असेल.
घामचा इतका यायला लागला हो.
काय करावं, गरमायला लागले, दारू बी जास्त झाली, अगं मटण बी खाया नव्हतं.
हो हो.
आता घरी जातो
हा.
आणि बायकोला म्हणतो जरा आता काहीतरी जेवाय दे. हा हा बोला.
हे बघा सरपंच, मला म्हणायचीच गरज नाही घरी जाऊन,
तुम्हाला काय सांगता,
मनानेच पुढे येत मी खातोय.
आम्हाला नाही रे, आम्ही म्हणलं का नाही, अगं जेवाय आम्ही
हा.
ते म्हणते का आला जेवायला, हा तिकडं ढोसून आला. आता काय सांगू, हे कसं असतंय, हा बी आपण गावाचा विकास आपणच गेलाय ना.
हो.
हा अर्धा बाबाला आपण काय दिलंय, दारूचं दुकान टाकून कशासाठी दिलंय?
दिलंय ना.
हा हे आपल्याला प्या लागते, गावात सोय झाली पाहिजे. दारूबंदी, दारूबंदी करायची का?
अगदी. करायची नाही.
हा गावामध्ये दारूबंदी करायची नाही, हे आपल्याला प्यायला भेटलं पाहिजे.
अगदी.
हा पण ते जाऊ दे आता, हे दारून आता जास्त झालंय.
हा. झालं.
हम्म आता आपण काय करू देवांजी?
हो.
हाय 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 इथं.
हा आता आपण काय करू, आता जल्लोष झालाय, आता आपण घरी जाऊ.
बरोबर. चला चला.
हा
होय.
सरपंच, आपल्या दोघाला घाम फुटलाय, देवांची शाबीत आहे बाबा.
हम्म चढलीच नाही तर काय करीन ते तरी.
अरे इथं चढा ना, काय होय ना.
मला घेण्याच्या आधी जेवण करून आलते काय?
हो.
हा? हाय हाय, मोठा आहे.
बघा आता आपण काय करू, चला आता जाऊ.
बर. बर, चला बरं.
चला चला चला.
साप माल अंधार आहे आता. हे आपलाच झाला दोघाचा.
हो हो
हा इथं काय भाग झाले तर आपल्याला काहीच व्हायना.
हो.
तर ते आणि हे आणि ते
अण्णा अंकल, तुझे मोठे अंकल.
हा ना, दादा आहेत ग.
दादा आहेत का?
किती आहे माझं
ते दुसरे अण्णा आहेत ना?
घेतलं नाही ना ह्यावेळेस त्यांनी.
हो.
माझं काहीच नाही.
तरी काही
गेल्या कसे नाचले होते त्या असं.
हेच घाम फुसफुस पुसून याल दोघं बी. घे मग घे.
लागती लय बिगर पाण्यात घ्यायची. त्यांच्यावर पेतात का काय आम्ही?
धर.
हाताडे सडतील ना डुप्लिकेट ना, कशी पेता त्यांना देता डुप्लिकेट.
हो.
हो. काय म्हणले ते इलेक्शनच?
खाली.
हा जायचं होय मोठ्यानं मडकी जायचंय म्हणून.
हो चल ना. हो चल ना.
हा
माझ्यापाशी नाही दादा मोबाईल.